मोठ्या भक्तिमय वातावरणात आज श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट ऑफ सोसायटीच्या वतीने श्री गणेशाची युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार, व्हाईस चेअरमन तसेच संचालक, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज गणेशोत्सव उत्सवानिमित्त पहिल्याच दिवशी डॉक्टर सुजय विखे पाटीलांनी उपस्थिती देऊन श्रींची आरती केली. याचं समाधान संस्थेच्या सर्व संचालक, सदस्य मंडळाच्या चेहऱ्यावर दिसून आलं. या श्री गणेश आरती प्रसंगी कैलास बापू कोते, अभय भैया शेळके, भाजपचे शिर्डी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, नितीन कोते, छोटे बापू दत्ता कोते, माजी नगरसेवक सुरेश आरणे, सरपंच कैलास कातोरे आदींसह शिर्डीतील मान्यवर उपस्थित होते. यावेळी गेल्या पन्नास वर्षात जेवढा उत्साह नसेल तेवढा उत्साह यंदाच्या गणेशोत्सवात आज दिसून आला असून याचे प्रमुख कारण नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा खाते मिळताच गावोगावी पाण्याची समस्या सुटली आणि सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलं. श्रींच्या आरतीनंतर सोसायटीच्या वतीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आलाय.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या अधीन एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आज गणरायाच्या आगमन आगमनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे या संस्थेचे सन्माननीय चेअरमन माननीय विठ्ठलरावजी पवार, संस्थेचे व्हाईस चेअरमन व सर्व आमचे सन्माननीय संचालक, संचालिका, सचिव, आलेले शिर्डी येथील माननीय कैलास बापू, माननीय अभय भैया, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय रवी तात्या, नितीन सागर, सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेले सर्व सन्माननीय संस्थान येथील कर्मचारी बांधव, भगिनी, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, या वर्षामध्ये किंवा अनेक वर्षांपासून मी गणेश चतुर्थी आणि गणपती साजरा होताना पाहिलेला आहे. पण जेव्हा मी या कार्यक्रमासाठी लोणी बसून निघालो, एवढा उत्साह मी कधीच युवकांमध्ये पाहिला नाही. जवळपास पन्नास वर्षामधलं सगळ्यात मोठ्या प्रमाणात गणपती मंडळ आणि गणपती उत्सव या वर्षी साजरा होणार आणि याचं सगळ्यात मोठं कारण जे पाण्याची उपलब्धता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये झाली, तर युवकांमध्ये एक नवा उत्साह पाहायला मिळाला. आणि आज या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम तर सोसायटीचे सर्व तमाम पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जनतेने मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. सगळ्या समाजाचं, सर्व नागरिकांचं आयुष्य अतिशय आरोग्यदायी आणि उज्ज्वल व्हावं एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चा एक कर्मचारी आहे. साई संस्थांचे दोन कर्मचारी आहेत, ते नॅचरल विम्यामध्ये. त्यांना आज आपण या ठिकाणी धनादेश दादांच्या हस्ते दहा लाखाचा प्रति चेक देणार आहोत. मी प्रथमतः विनंती करत आहे, दादा, सुनीता बाळासाहेब निर्मळ यांना या दहा लाखाच्या चेकचा धनादेश आपल्या हस्ते सुपूर्द करायचा आहे. संगीताताई विलास गोती. त्यानंतर सोसायटी कर्मचारी यांच्या जालेंद्र डांगे म्हणून. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.